नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, जानेवारीचा हप्ता आणि त्यासोबतच एक लाख रुपये पण तुम्हाला या ठिकाणी आता मिळणार आहेत. तर या संदर्भातची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामध्ये बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे तो अतिशय महत्त्वाचा हप्ता आहे आणि हा हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार आहे त्याची पण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामध्येच त्यासोबतच जर आपण पाहिलं तर बघा, एक लाख रुपयेसुद्धा ह्या ठिकाणी वाटप जे आहे ते सुरू झाले आहे. एक लाख रुपयेसुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. तर या वाटपाच्या संदर्भाची पण माहिती आपण पाहणार आहोत. हे एक लाख रुपये कोणाला मिळत आहेत, कोणाला ते मिळतील, कशा पद्धतीने तुम्हाला ते मिळवता येतील त्याची पण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यासोबतच बघा, आता डिसेंबरचा जो हप्ता आहे, डिसेंबरचा जो हप्ता आहे म्हणजे सहावा हप्ता, तर हा सहावा हप्ता देखील वाटप जो आहे तो सुरू आहे. सहावा हप्ता वाटप सुरू आहे आणि ह्यामध्ये पंधराशे रुपये भरपूर महिलांना आलेले असतील, पंधराशे रुपये भरपूर महिलांना आलेले असतील. त्यासोबतच सुरुवातीलाच सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं नऊ हजार रुपये येतील म्हणून महिलांना नऊ हजार रुपये आलेले आहेत. काही महिलांना सहा हजार रुपये येतील म्हणून सांगितलं होतं, सहा हजार पण आलेले आहेत. काही महिलांना चार हजार पाचशे येतील म्हणून सांगितलं होतं, चार हजार पाचशे पण आलेले आहेत. आणि काही महिलांना पंधराशे रुपये पण त्या ठिकाणी आलेले आहेत, कारण पंधराशेचा तो हप्ता होता. आणि सर्वात अगोदर मीच तुम्हाला सांगितलेलं आहे की पंधराशेचाच हप्ता तुम्हाला असेल म्हणून, कारण मी संपूर्ण तुम्हाला नेहमीच जी काही माहिती असते ती व्यवस्थितरित्या सांगत असतो, प्रॅक्टिकल गोष्ट सांगत असतो. म्हणजेच बघा, पंधराशेचा हप्ता म्हणजे सरकारने एकवीसशेची घोषणा केली आणि लगेच तुम्हाला एकवीसशे मिळायला लागतील असं होत नाही. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती पाहायला मिळाली होती. नऊ हजाराची माहिती पण मीच तुम्हाला दिली होती, सहा हजारांची माहिती पण मीच दिली होती आणि चार हजार पाचशेची माहिती पण मीच तुम्हाला दिलेली होती. ठीक आहे, आता जानेवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला पंधराशे रुपयांचाच असेल, परंतु तो केव्हा मिळणार आहे ते पण आपण पाहणार आहोत. आणि एक लाख रुपये जे ते त्या त्या ठिकाणी वाटप सुरू झाले. आता पंधराशेचे जे जानेवारीचे पंधराशे रुपये आहेत ते जे ते तुम्हाला मिळणारच आहेत. डिसेंबरचे पंधराशे रुपये वाटप सुरू आहे, त्यासोबतच एक लाख रुपये पण वाटप होत आहेत. आता हे एक, एक लाख रुपये कोणाला मिळत आहेत ते पण आपण पाहणार आहोत. आणि त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जरी जरी अजून महिलांना पैसे आले नसतील, पंधराशे रुपये जरी तुम्हाला आले नसतील, भरपूर महिलांच्या कमेंट्स मी वाचतोय, भरपूर महिला त्या ठिकाणी म्हणत असतात की सर आम्हाला पंधराशे रुपये आले नाहीत, दादा आम्हाला पंधराशे रुपये आलेले नाहीत. तर आता हे जे काही पंधराशे रुपये आहेत, हे पंधराशे रुपये तुम्हाला कसे येतील किंवा केव्हा येतील? जर तुम्हाला पंधराशे रुपये आलेले नसतील तर तुम्हाला काय करायचं बघा, पंधराशे रुपये आलेले नाहीत तर त्यामध्ये महत्त्वाचा फॅक्टर काय पंधराशे रुपये येण्यासाठी, तुमचं आधार कार्ड, आधार कार्ड जे ते आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक असलं पाहिजे, लिंक असलं पाहिजे, आधार कार्ड लिंक असलं पाहिजे मोबाईलला, सॉरी अकाउंटला, ते तुमचं महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला अजून पैसे आले नसतील तर बघा, पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी वाटप सुरूच आहे, अजूनही वाटप जे आहे ते सुरू आहे. ठीक आहे, अजूनही वाटप सुरू आहे. आज भरपूर महिलांना पैसे आलेले आहेत, तुम्हाला पण आलेले आहेत का ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे.
आणि आज ज्या महिलांना आलं आहे, खास करून आज ज्या महिलांना आलं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. आतापर्यंत जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के महिलांना पैसे वाटप झाले. जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के महिला म्हणजे जवळपास सर्वच महिलांना वाटप झाल्यासारखंच आहे. राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना पण वाटप सुरू आहे. आज बहुतेक महिलांना पंधराशे रुपये आलेले आहेत. बहुतेक महिलांना पंधराशे रुपयांचा डी बी टी जो तो करण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यामध्ये मग सम-, समजा आज ज्या महिलांना आले असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे सर्व महिलांना कळेल. त्या ठिकाणी आपली माहिती नेहमीच खरी असते. ठीक आहे, आता बघा पुढे, अ, हे जे काही पंधराशे रुपये ते वाटप सुरूच आहे. आता हे कधीपर्यंत सुरू राहील तर एकतीस डिसेंबरपर्यंत, एकतीस डिसेंबरपर्यंत म्हणजेच उद्या वाटपचा शेवटचा दिवस आहे. उद्या वाटपाचा शेवटचा दिवस आहे. उद्यापर्यंत हे पैसे या ठिकाणी वाटप सुरूच राहतील. ठीक आहे, उद्यापर्यंत सर्व महिलांना पैसे येऊन जातील. आणि जर तुम्हाला पैसे आले नाहीत उद्यापर्यंत तर मग तुमचं आधार कार्ड, आधार कार्ड हे लिंक नाही, लिंक नाही हे तुम्ही समजून घ्यायचं आहे. आधार कार्ड तुमचं लिंक नाही हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे, कारण आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. पैसे कशामार्फत येतात तर D B T, direct benefit transfer, direct benefit ट्रान्सफरच्या माध्यमातून पैसे येत असतात. ठीक आहे, त्यामुळे तुमचं आधार कार्ड लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे आणि तो फॅक्टर जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आधार कार्ड हा फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे. जर तुमचं लिंक नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. ठीक आहे, आता हे झालं डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात भरपूर महिलांना आलेले आहेत, नव्वद ते पंच्याण्णव टक्के महिलांना आलेत, बाकीच्या महिलांना आले नाहीत. ज्या काही महिलांना आले नसतील त्यांनी एकतीस डिसेंबरपर्यंत वाट बघा, एकतीस डिसेंबरपर्यंत सर्वांना पैसे येऊन जातील. ठीक आहे, आता आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर सर्व महिलांना, माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या आणि त्यासोबतच व्हॉट्सअपला पण शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण बघा नवनवीन दररोज नवनवीन अपडेट त्या ठिकाणी येत असतात. आजच्या पण अपडेट आपण ह्या ठिकाणी जाणूनच घेणार आहोत. त्या अगोदर सर्वांना सांगू इच्छितो, दररोजच लाडकी बहीण योजनेच्या नवनवीन अपडेट येत असतात, त्यामुळे दररोज नवनवीन अपडेटसाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. दररोजच तुम्हाला नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर बघा आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण एक लाख रुपयांसंदर्भातची माहिती पाहूया. बघा एक लाख रुपये जे ते एक लाख रुपयांसंदर्भात कोणाला वाटप होत आहेत, कधी मिळतील त्याची माहिती बघा. लगेच आपण सुरुवात करूया. तर बघा एक लाख रुपये, एक लाख रुपयांसंदर्भात या योजनेमध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलीला, बघा जन्मलेल्या मुलीला एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलीला अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत टप्प्याटप्प्याने एक लाख रुपये एक हजार, एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. बघा एक लाख एक हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. कोणाला? मुलीला अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलींना लाभ दिला जाणार आहे. बघा या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलींना लाभ दिला जाणार आहे. आता कोणत्या महिलांना लाभ मिळेल त्याची पण माहिती आपण पाहणार आहोत, कोणत्या मुलीला लाभ मिळेल ते पण पाहणार आहोत. अधिक माहितीसाठी लाभार्थींनी अंगणवाडी केंद्र, अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा पुढे आता कसे पैसे मिळतात, तर एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मणाऱ्या एक अथवा दोन मुलींना त्याचप्रमाणे एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला या योजनेचा लाभ मिळेल. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगा किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. यासाठी कुटुंब नियोजन प्रमाणपत्राची टाकण्यात आलेली अट आहे. ठीक आहे, आता जर आपण पाहिलं तर बघा ह्या ठिकाणी मुलींसाठी एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर मुली मुलगी त्या ठिकाणी जन्माला आलेली पाहिजे. त्यानंतर बघा असा मिळणार लाभ तर पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलीचा जन्म झाल्यावर पाच हजार रुपये. बघा मुलीचा जन्म झाला जन्म झाल्यावर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये, सहावीत गेल्यावर सात हजार रुपये, बारावीत गेल्यावर आठ हजार रुपये, अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये, अशा रीतीने एकूण एक लाख एक हजार रुपये एवढा लाभ ह्या ठिकाणी मिळणार आहे. अट काय आहे लक्षात घ्या, सर्वांनी सर्व महिलांनी लक्षात घ्या. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्माला आलेली मुलगी, जर समजा पहिली तुम्हाला मुलगीच असेल, दुसऱ्या वेळेस तुम्हाला समजा जुळी मुलं झाली, दोन्ही मुली झाल्या तर दोन्ही मुलींना लाभ मिळेल. एक मुलगा एक मुलगी झाली तर तुम्हाला एका मुलीला त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. लाभ जो आहे तो पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलीचा जन्म झाल्यावर पाच हजार रुपये, जन्म होत झाल्यावर लगेच पाच हजार, इयत्ता पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये, सहावीत गेल्यावर सात हजार रुपये, बारावीत गेल्यावर आठ हजार रुपये आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये, अशा पद्धतीने टोटल एकूण जर आपण पाहिलं तर एक लाख एक हजार रुपयांचा एवढा लाभ जो आहे तो या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच काय तर एक लाख रुपये या ठिकाणी मुलींना सरकार देणार आहे. आता ह्या योजनेचं नाव काय तर ह्या योजनेला लेक लाडकी योजना म्हणतात. ठीक आहे, लेक लाडकी योजना, लेक लाडकी योजना आहे. ठीक आहे, या योजनेची पण माहिती तुम्हाला द्यायची राहिली होती, ही अतिशय महत्त्वाची माहिती होती. यामध्ये एक लाख एक हजार रुपये महिलांना मिळतात, म्हणजे मुलींना त्या ठिकाणी मिळतात. ठीक आहे, आता आपण जानेवारीच्या हप्त्यासंदर्भाची महत्त्वाची माहिती पाहूया. बघा तर बघा संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. सर्वात अगोदर महत्त्वाचं म्हणजे भरपूर भरपूर त्या ठिकाणी कमेंट्स जे आहेत ते आपल्या व्हिडिओला आलेले आहेत, परंतु अर्चनाताई नाईक यांची नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट असते. नेहमीच जो काही आपला व्हिडिओ असतो त्या व्हिडिओवर त्यांची कमेंट असते आणि त्या त्या माता भगिनी म्हणजेच अर्चनाताई ज्या आहेत त्या ठिकाणी आपला व्हिडिओ जो आहे तो पाहतच असतात, त्यामुळे त्यांची कमेंट आपण ह्या ठिकाणी घेतलेली आहे. सर्वात अगोदर अर्चनाताईंचे ह्या ठिकाणी मी खूप खूप आभार मानतो. तुम्ही आपला व्हिडिओ दररोज पाहतात आणि नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज मिळतात, त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी आभार मानतो. तुम्ही आपल्या व्हिडिओला चांगला सपोर्ट पण करत आहात. तर बघा त्यांनी काय म्हटलंय, नमस्कार दादा, जानेवारीचा हप्ता पण आत्ताच येणार आहे का? आता डिसेंबर संपायला दोनच दिवस राहिले आहेत, धन्यवाद. पाहू शकता ही जी काही कमेंट आहे ती जवळपास एकोणतीस डिसेंबरची आहे, म्हणजेच कालचीच कमेंट आहे. परंतु महत्त्वाचं लक्षात घ्या, त्यांनी काय म्हटलं बघा, जानेवारीचा हप्ता, जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात भरपूर महिलांना आता त्या ठिकाणी जानेवारीचा हप्ता जो आहे तो केव्हा मिळणार ह्याकडेच भरपूर महिलांचं लक्ष लागलं आहे. कारण बघा मी तुम्हाला आता सांगितलं नव्वद ते पंच्याण्णव टक्के नव्वद ते पंच्याण्णव टक्के महिलांना पैसे वाटप झालेत, पंधराशे रुपये असतील, नऊ हजार रुपये असतील. त्या महिलांनी जे काही पैसे ते पैसे अकाउंटमधून काढलेत. बँकांमध्ये गर्दी आहे, सी एस पी सेंटर म्हणजेच कस्टमर सर्व्हिस पॉईंट असेल त्यामध्ये मोठी गर्दी आहे आणि त्यामधून महिलांनी पैसे काढून त्या ठिकाणी खर्च पण केलेले आहेत. परंतु आता पुढचा हप्ता केव्हा मिळेल त्याकडे पण महिलांचं लक्ष लागलेलं आहे. आता पुढचा हप्ता केव्हा मिळेल बघा, या ठिकाणी ताईंनी म्हटलेलं आहे, अर्चना ताईंनी, की जानेवारीचा जो हप्ता आहे तो पण आत्ताच येणार आहे का? तर बघा, मी तुम्हाला एकच सांगतो, जानेवारीचा हप्ता आत्ता येणार नाही आहे. म्हणजेच काय, तर डिसेंबरचा हप्ता संपला की लगेच तुम्हाला जानेवारीचा हप्ता येणार नाही. आता हा हप्ता केव्हा येईल, पण एक महत्त्वाचं बघा, जानेवारीचा हप्ता तुम्हाला आत्ताच येणार नाही, परंतु तो लवकरच येणार आहे. म्हणजेच काय, लवकरच येणार आहे म्हणजेच काय, तर डिसेंबरचा हप्ता जसा तुम्हाला उशिराने मिळाला तसा तो मिळणार नाही, तुम्हाला तो लवकर मिळेल. ठीक आहे, जानेवारीचा हप्ता तुम्हाला लवकरच मिळणार आहे, परंतु त्याची जी काही तारीख आहे ती अजून आलेली नाही. ती तारीख पण मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सांगेल. Pravin Ahire हा चॅनल तुम्हा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि नेहमीच खरी माहिती तुम्हाला सांगत असतो. मी तुम्हाला सांगितलं होतं डिसेंबरचा हप्ता केव्हा मिळेल, तो पण तुम्हाला मिळालेला आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत वाटप सुरू राहील, ते पण तुम्हाला सांगतोय. म्हणजे उद्या पण तुम्हाला पैसे येणार आहेत. आज पण भरपूर महिलांना पैसे आलेले आहेत. दोन दिवस सुट्टीचे होते, ते पण मी तुम्हाला सांगितलं होतं सुट्टीचे दिवस आहे म्हणून पैसे येणार नाही. तीस डिसेंबर म्हणजेच आज सोमवार आहे, आज त्या ठिकाणी बँका पण सुरू आहेत, आजपासून पैसे यायला परत परत सुरुवात झाली आहे. उद्या पण महिलांना पैसे येतील. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. जानेवारीचा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपयांचाच असेल, सर्व महिलांना माहिती झालेली आहे. पंधराशे रुपयांचाच तो हप्ता असेल. ठीक आहे, एकवीसशे रुपये नाही. भरपूर महिला एकवीसशे रुपये कधी होतील ते विचारत असतात. तर एकवीसशे रुपये जे ते तुम्हाला अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर होईल, नवीन अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर होईल त्यावेळेस एकवीसशे रुपये होणार आहे. ठीक आहे, काळजी करायचं नाही, त्या संदर्भाची माहिती पण मी तुम्हाला देईल. ज्यावेळेस एकवीसशे रुपयांचा हप्ता होईल त्यावेळेस मी तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलवर देणार आहे. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करणं. दररोज लाडकी बहीण योजनेची अपडेट येत असते, दररोजच अपडेट जे आहेत ते तुम्हाला पाहायचे असतात. त्यामुळे सर्वांनी दररोज व्हिडिओ पाहत राहा. दररोज नवनवीन अपडेट असतात. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेचे जे काही दररोज अपडेट येत असतात त्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्व महिलांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.